हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दूध कडी. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दूध कडी बघणार आहोत. पुरणपोळी सोबत ही दूध कडी खूपच स्वादिष्ट आणि टेस्टी लागते. ही माझ्या आईची रेसिपी आहे. ना कधी तुम्ही पाहिली असेल ना खाल्ली असेल. गुळवणीऐवजी किंवा दुधाऐवजी तुम्ही ही दूध कढी बनवून खाऊ शकता. चला तर मग वाट कसली बघताय, बनवूया दूध कढी.
सगळ्यात आधी एका पॅनमध्ये 2 चमचा तूप घालू. तूप घातल्याने या कढीला मस्त असा सुगंध येतो. आता काही मसाले घालू. इथे मी 2 तुकडे दालचिनी घेतली आहे, 10 ते 12 लवंग, 4 हिरवी वेलची घेतली. तुपामध्ये घालू, थोडे भाजून घेऊ. अर्धा चमचा यामध्ये हळद घालू. हळद घालताना गॅस मंद करायचा, नाहीतर हळद जळू शकते. हळद टाकल्यावर लगेचच दूध यामध्ये ओतू. अर्धा लिटर इथे दूध मी वापरले आहे. हे दूध कच्चं न वापरता तापून घेतलेले दूध आहे. मस्त उकळी येऊ देऊ. ही रेसिपी सगळ्यात पहिला माझ्या चॅनेलवर बघायला तुम्हाला भेटेल. ही रेसिपी दुसऱ्या कोणत्याही चॅनेलवर मिळणार नाही. छान अशी उकळी आली. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार यामध्ये साखर घालू. इथे मी 9 चमचे साखर वापरली आहे. तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर दुधामध्ये विरघळून घेऊ. साखर विरघळली की यामध्ये 1.5 चमचा इतपत आपल्याला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. बारीक रवा घातल्यामुळे थोडासा गाढापणा याच्यामध्ये येईल दुधामध्ये, म्हणून जास्त घालायचं नाही रवा, नाहीतर सगळी कढी घट्ट होऊन जाईल. बारीक रवा हा आपल्याला 1 ते 1.5 चमचाच घालायचा आहे आणि फटाफट मिक्स करू. एक उकळी येऊ देऊ. पुरणपोळीसोबत ही कढी जेव्हा खाल तेव्हा या मसाल्यांचा आरोमा तोंडात रेंगाळत राहील.
तुम्ही बघू शकता कढीला कलर किती सुंदर आला आहे आणि चवीलाही तेवढीच टेस्टी आहे. पुरणपोळीसोबत मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली दूध कढी.
आहे ना अगदी सोपी, स्वादिष्ट आणि चविष्ट अशी रेसिपी. मस्त अशी रेसिपी पुरणपोळी सोबत तुम्ही बनवून खाऊ शकता. कधीही मी ही पुरणपोळी बनवली की त्याच्यासोबत आवर्जून ही दूध कढी बनवते. खूप टेस्टी आणि छान लागते. मुलांना तर ही आवडेलच, पण मोठ्यांनाही खूप आवडेल. मी तर इथे बसून आता मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.